हा बघा.
किंवा उभी ना मोठी वाली पाहिजे होती अख्खी. आतमध्ये बघ ना, अख्खी आहे ती.
हा बघा, आणि हे लाकडे वगैरे आणलेत, तुम्ही पण बघा. गार हवा चालते मस्त. आज आम्ही बनवतो हा हा पियुष.
हॅलो नमस्कार, मालवणी Kattaमध्ये स्वागत आहे. आज आपण चुलीवरती करतोय मॅगी मसाला आणि ही आमची बच्चे कंपनी आहे.
हाय गाईस,
त्या बच्चे कंपनीसाठी आम्ही मॅगी बनवतोय.
तो एक मुलगा आतमध्ये आहे जरा <laughs> दिसत नाही. आता आम्ही चूळ पेटवतोय.
आवाज बघ.
आमची चूळ पेटलेली आहे.
तर आम्ही चूल पेटवलेली आहे. कढईमध्ये आता आपण पाणी ठेवतोय. चमचा आणा, नमक आणा. नाही बोललो ना.
बोला.
पाणी आता गरम केलं करायला ठेवलेलं आहे. आता पाणी गरम झालं की आपण आता
चालू करू बनवायला.
पुढची रेसिपी करूया. लिहिलं हे. तू कंटिन्यू नको करू, झालं आता, नको हे करू, नको.
आणि ते बघा सामान आणलेलं आहे. हा मॅग्या आणि एक तो बघा तुम्हाला सांगितला तुम्ही बघा काय ते खातोय. बघा कैरी खातो हा. आता चूळ, आता आमची चूळ नाही पेटत आहे म्हणून आम्ही काय ते आणतोय जरा.
पायाखालचा पाट तर उचला, पायाला आपटा.
हाय गाईस, आता चूळ पेटलेली आहे.
आपण घालून घालू.
हे बघा,
ही आमची मुंबईची चूल आहे.
पहिल्यांदा मुंबईमध्ये आम्ही रेसिपी बनवतोय. उद्यापासून तुम्हाला पण खिलवतो मॅगी. आता आम्ही मॅगी टाकत आहोत.
आता पाणी आमचं उकळलंय. आता आम्ही मॅगी टाकतो त्यामध्ये,
पाणी झालं गरम. आम्ही टोटल 6 मॅगी आणलेत. आता तुम्ही बघा.
कारण आमची बच्चे कंपनी जास्त आहेत.
हां, आणि आमचे बनवणारा मेंबर जरा एक आई आहेत, ते तुम्हाला चांगले चांगले ब्लॉग दाखवतात.
आज आम्ही आईबरोबर आहोत.
आज आम्ही मुंबईची चूळ मॅगी is allrounder. त्यानंतर आम्ही कांदा भजी आणि बटाटा भजी पण बनवणार आहोत. तुम्ही बघावी छोट्या कांदा. आमचा हा स्टील मॅन, ह्याला काय बोलू नाही शकत. हा कुठे पण हात लावतो, कुठे पण ठेवतो. हा मॅगी टाकलेली आहे. हा बघा, हा पण आमचा आज याला फ्री फायर खेळताना पकडलेला आहे जरा आता, म्हणून त्याला बोललो. हा मस्त मस्त आईस्क्रीम बघा बनवतो. हा ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याचे पण ब्लॉग बघा, सगळ्यांचे बघा. हा जरा आहे ना धोक्यात नाही आहे तो पण.
असं नाही, कोणाची इज्जत नाही काढत.
हा मुलगा चांगला आहे सगळ्यात. तो बघा.
आमचे पप्पी.
143 खाली बोलतो. मॅगी मसाला टाकतो आहे.
नमक.
बघा, हा बघा नमक.
आम्ही मीठ टाकतो, चवीपुरते मीठ.
आहे तो कमी टाका. आता हे बघा मसाला टाकतोय, हा बघा टाकला नाही मी जरा.
मॅगी मसाला.
आज मॅगी मसाले खूपच झाले. बघा, तुम्हाला बोललो तो हा मुलगा तो नाही रे. ही दीदी बिग फॅन आहे यूट्यूबला. हा बघा. बघा, आता चमचाने आम्ही फिरवतो आहे.
ही मॅगी आमची तयार होत आहे. मॅगीमध्ये सगळे मसाले, मीठ.
हा बघा, मौसम पण मस्त झालेला आहे, वारा मस्त येतो आहे. खावा, तुम्हाला खावायचे तर आमचा बघून बनवा.
खावायचे.
खायचं आहे रे, खावायचं नाही.
आज बच्चे कंपनीला पार्टी चालू आहे चुलीवरची अशी. सगळे रेडी आहे.
आमचा अध्यक्ष आहे.
हा लाकडं तोडण्याच्या कामामध्ये बिझी आहे.
हा जरा डोक्यातनं
सगळी असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं.
हा डोक्यातनं चांगला आहे.
असं नाही बोलायचं.
त्याला काय बोलू नाही शकत.
माझी लहान लहान सगळी मुलं.
माझ्याकडे 4 फोन आहेत.
आमची ही मॅगी आता छान उकळलेली आहे आणि मॅगी तयार झालेली आहे. चला मग सगळ्यांनी खायला या आमच्या बच्चे कंपनीबरोबर.
जागात नाही.